सांगली महापालिका निवडणुकीत पायाखालची वाळू घसरू लागल्याने आता भाजपा पोलीस आणि प्रशासन यांच्या बळाचा वापर करू लागला आहे, असा आरोप जयवंत पाटील यांनी केला. सांगली महापालिका निवडणुकीचा प्रचार आज संपत आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे नेते व राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष जयवंतराव पाटील यांनी भाजपावर जोरदार टीका केली आहे. केंद्र आणि राज्यातील भाजप सरकारच्या धोरणामुळे सामान्य जनता होरपळून निघाली आहे. विविध सामाजिक प्रश्नावर मराठा, धनगर, मुस्लिम आणि लिंगायत समाज समाजात असं असंतोषाची भावना आहे. यामुळे सांगली महापालिकेच्या निवडणुकीत भाजपाला जनता नाकारणार आहे, असे चित्र निर्माण झाले आहे.
म्हणजे भाजपच्या पायाखालची वाळू हललेली आहे, आता आपण निवडून येत नाही म्हणून निवडणूक प्रशासन आणि निवड पोलीस यांची मदत घ्यायचं काम जर करत असेल तर फक्त आम्ही बघतोय आमच्या आघाडीचे उमेदवार कुठं सापडतायत एवढाच कार्यक्रम पोलिसांचा आणि निवडणुकीच्या अधिकाऱ्यांचा आहे. आता कुठंच सापडत नाहीत कारण आम्ही निवडूनच येणार आहे, त्यामुळे आम्हाला काही वेगळं करण्याची गरज नाही. तर आता घरात घुसून घरं तपासायची कामं चालू केलेली. आमच्या मिरवणुकीत जर कोण दिसलं तर लगेच बाजूला बोलवतात आणि तुला हद्दपार करतो, तू कसं काय इकडे दिसतोयस, चल तुझ्या भागात जा, असं सांगितलंय. माणसं आहेत आपल्याकडे तशी. काय कालपर्यंत ते चांगलेच वागले परवापर्यंत, पण आता भाजप त्यांच्या मागे लागले, अरे आम्हाला निवडून द्या काहीतरी करून, म्हणून थोडंसं भाजपमध्ये बळ नाही पण पोलिसांच्या बळाचा वापर करून <laughs> पोलिसांच्या बळाचा वापर करून हे काम भाजप करतंय ते बरं. मी क्लिप मुख्यमंत्र्यांची बघितली, मुख्यमंत्र्यांना आपल्या शहरातले अनेक प्रश्न माहीतच नाहीत असं त्यावरून दिसलं. कुणीतरी स्क्रीनवर लिहिलेलं आहे आणि त्याचं वाचन मुख्यमंत्री करत होते, वाचताना एक दोन उच्चारही चुकले. म्हणजे या शहरातल्या ट्रक टर्मिनसला आपण ट्रॅक टर्मिनस उल्लेख केला.
ट्रॅक्स काय तो ट्रॅम ट्रॅक्स ट्रॅम.
नाही, लिहिणाऱ्याने मुख्यमंत्री मुख्यमंत्री हुशार आहेत पण लिहिणाऱ्यांनी त्यांची दिशाभूल केली आणि जी आकडेवारी दिलेली आहे ती आकडेवारी बऱ्याच ठिकाणी चुकीची आहे. आम्ही जे प्रकल्प चालू केले त्याचे श्रेय त्यात घेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, पण ठीक आहे, आता ते आलेच नाहीत त्यामुळे उगाच त्यांचं कशाला नाव काढायचं. ई व्ही एम मशीन जे आहेत, ई व्ही एम मशीन, त्या ई व्ही एम मशीनची उद्या मतदान केंद्रावर ज्यावेळी ई व्ही एम मशीन पोचतील त्यावेळी परवा सकाळी आठ वाजता आणि सहा वाजता त्या ई व्ही एमची टेस्ट करण्यापेक्षा उद्या रात्री एक टेस्ट करावी आणि पाच पन्नास मताची नाही तर साधारण पाचशे मताच्या पेक्षा जास्त वेळा बटणं दाबावीत आणि त्याची टॅली बरोबर येते का बघावं, अशी आमची सरकारला विनंती आहे. कारण ई व्ही एम मशीनवरच लोक शंका घ्यायला लागलेली आहेत. त्यामुळं उद्या सकाळी मतपेटी उघडायची आणि बटणं दाबायला सुरुवात करायची, एक पाच मिनिटाची टेस्टिंग घ्यायची, असं न करता प्रशासनाला आमची मागणी आहे, लेखी केलेली आम्ही, की त्यांनी आज म्हणजे उद्या संध्याकाळी मतदान केंद्रावर आमचे प्रतिनिधी बोलवावेत आणि प्रतिनिधी सर्व पक्षाचे आणि त्यांच्यासमोर किमान पाचशे सहाशे वेळा ते मतदान करावं आणि ती मतपेटी ते रिझल्ट योग्य देते का हे बघावं, अशी आमची. मी सत्तेवर आलो की तात्काळ आम्ही धनगर समाजाचं आरक्षण मंजूर करू, शंभर दिवसात मराठा समाजाचं आरक्षण देऊ, अशी ज्या घोषणा वारेमाप घोषणा केलेल्या आहेत या घोषणाच आता देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रात फिरणं त्यामुळं थोडंसं अवघड झालेलं दिसतंय आणि म्हणून ते आले नाहीत असं मी म्हणणं योग्य नाही. पण तसा त्यातला जोडीला जोड सांगली मिरज कुपवाडचा निकाली आहे आणि म्हणून मला वाटतं की लोकांचा अल्प प्रतिसाद असल्यामुळं त्यांनी येणं टाळलं असावं. पण मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी साडेतीन चार वर्ष त्यांचे सत्तेत आले, सत्तेत आल्यानंतर आमच्या सांगली मिरज कुपवाडला ते एकदाही आले नाही. त्यांना या शहराने दोन आमदार दिले, खासदारकीला पाठिंबा दिला, पण महाराष्ट्रात सांगलीवर त्यांचा का रोष आहे, ते आमच्या सांगली मिरज कुपवाडचा का द्वेष करतात, ते आमच्या सांगली मिरज कुपवाडला का येऊ इच्छित नाहीत, हे प्रश्न अनुत्तरित राहिलेले आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचे आज अठ्ठ्याहत्तर उमेदवार सर्व ठिकाणी लढत आहेत आणि गेल्या काही दिवसातलं वातावरण बघितलं तर या शहराने आपला निर्णय पक्का केलेला दिसतो. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला बहुमत यात मिळेल यात माझ्या मनात कोणती शंका नाही.